नमस्कार मित्रांनो, Ramesh Jadhav RCP history या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. 19 जानेवारीपासून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव परीक्षा सुरू होणार आहेत. त्या परीक्षेबद्दल तुमच्या मनात भीती असेल की MCQ किंवा बहुपर्यायी प्रश्न आपण कसे सोडवावे, आणि त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. आणि आज मी तिसरा भाग सादर करीत आहे मराठा हिस्ट्रीचा. ते आपल्याला नक्की उपयुक्त पडतील आणि आपल्या मनातील परीक्षेबद्दलची असणारी भीती दूर होईल आणि आपण पेपर योग्य रीतीने सोडवाल अशी अपेक्षा करतो. पहिल्या प्रश्नाकडे वळूया की शिवाजी महाराजांनी सुरतेची पहिली मोहीम केव्हा काढली होती? शिवाजी महाराजांनी सुरतेची पहिली मोहीम केव्हा काढली होती? पर्याय जानेवारी 1665, पर्याय ब जानेवारी 1664, पर्याय क ऑक्टोबर 1670 आणि पर्याय ड फेब्रुवारी 1664. तर यामध्ये योग्य पर्याय जो आहे मित्रांनो की योग्य पर्याय ब आहे जानेवारी 1664, जानेवारी 1664. आणि दुसरी सुरतेची मोहीम शिवाजी महाराजांनी ऑक्टोबर 1670 मध्ये काढलेली होती. पण याचं योग्य उत्तर जे मित्रांनो की ब जानेवारी 1664 मध्ये शिवाजी महाराजांनी सुरतेची पहिली मोहीम काढली होती. प्रश्न दुसऱ्याकडे वळूया. शिवाजी महाराजांनी सुरतेची पहिली मोहीम काढली तेव्हा सुरतेचा मोगल सुभेदार कोण होता? बघा, सुरतेत हे मोगलांच्या ताब्यात होतं सुरत जे, तर तिथे मोगल सुभेदार कोण होता? मोगल सुभेदार कोण होता? तर पर्याय अ इनायत खान, पर्याय ब शाहिस्ते खान, पर्याय क जसवंत सिंग आणि पर्याय ड दाऊद खान कुरेशी. तर मित्रांनो की पर्याय अ हे उत्तर आहे की इनायत खान.
की अशा प्रकारचा प्रश्नही विचारला जाऊ शकतो की सुरतेचा सुभेदार कोण होता किंवा शिवाजी महाराजांनी सुरतेची पहिली मोहीम काढली तेव्हा. तर त्याचा पर्याय अ योग्य उत्तर आहे इनायत खान हा सुरतेचा मोगल सुभेदार होता. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. सुरतमध्ये डच वखारीजवळ कोणत्या श्रीमंत व्यापाऱ्याचा वाडा होता? कोणत्या श्रीमंत व्यापाऱ्याचा वाडा होता? अ हाजी सय्यद बेग, ब इनायत खान, क बहरजी बोहरा आणि ड सय्यद हुसेन. तर याचं योग्य पर्याय मित्रांनो क आहे की योग्य पर्याय क की बहरजी बोहरा यांचा वाडा सुरतेमध्ये डच वखारीजवळ होता. डच वखार लक्षात ठेवा मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि म्हणून डचांची वखार इंग्रजांच्या वखारी होत्या सुरतेला, आणि मग इथे डचांच्या वखारीजवळ बहरजी बोहरा यांचा वाडा होता, म्हणून आपलं योग्य उत्तर किंवा योग्य पर्याय क आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुरंदरचा तह केव्हा आणि कोणाकोणात झाला? पुरंदरचा तह केव्हा आणि कोणाकोणात झाला? पर्याय अ 14 जून 1665 मध्ये मिर्झा राजा जयसिंग आणि शिवाजी महाराजांच्या. पर्याय अ 14 जून 1665 मिर्झा राजा जयसिंग आणि शिवाजी महाराज. पर्याय ब 14 जून 1665 दिलेर खान आणि शिवाजी महाराज यांच्यात झाला. पर्याय क 24 जुलै 1664 सिद्धी हिलाल आणि दिलेर खान, सिद्धी हिलाल आणि दिलेर खान. पर्याय ड 24 जून 1666 औरंगजेब बादशाह आणि शिवाजी महाराज. तर याच्यात योग्य उत्तर आहे मित्रांनो की पुरंदरचा तह 14 जून 1665 रोजी मिर्झा राजा जयसिंग शिवाजी महाराज यांच्या. मी मुद्दाम एकत्र दोन दोन प्रश्न घेतले मित्रांनो. कदाचित पुरंदरचा तह केव्हा झाला हा एक उपप्रश्न इथे निर्माण होऊ शकतो की 14 जून 1665 रोजी झाला. पुरंदरचा तह कोणाकोणामध्ये झाला होता? तर मिर्झा राजा जयसिंग आणि शिवाजी महाराजांच्या. आपणास माहीतच आहे मित्रांनो की शाहिस्ते खानाच्या फजितीनंतर मोगल बादशाह औरंगजेबाने शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी मिर्झा राजा जयसिंग यांची नियुक्ती केली आणि त्यामुळे शिवाजी महाराज आणि मिर्झा राजा जयसिंग यांच्यामध्ये हा पुरंदरचा तह झाला.
पुढच्या पर्यायाकडे वळूया, सॉरी प्रश्नाकडे वळूया. आग्र्यास जाण्यापूर्वी आपल्या राज्याचा राज्यकारभार शिवाजी महाराजांनी कोणाकडे सोपविला होता? प्रश्न काळजीपूर्वक वाचायचे मित्रांनो, की प्रश्न काय विचारलेला, प्रश्न पूर्ण वाचायचा, काळजीपूर्वक वाचायचा. आग्र्यास जाण्यापूर्वी आपल्या राज्याचा राज्यकारभार शिवाजी महाराजांनी कोणाकडे सोपविला? अ पर्याय मातोश्री जिजाबाई, पर्याय ब मोरोपंत पिंगळे, पर्याय क निळो सोनदेव आणि ड वरीलपैकी सर्व. आपणास माहीतच आहे मित्रांनो की पुरंदरच्या तहानंतर शिवाजी महाराज आग्रा भेटीला गेले आणि मग ते जाताना हा राज्यकारभार कुणाकडे सोपवला? तर याचा पर्याय ड आहे मित्रांनो, पर्याय वरीलपैकी सर्व, की शिवाजी महाराजांनी मातोश्री जिजाबाई, मोरोपंत पिंगळे आणि निळो सोनदेव ह्या वरीलपैकी सर्व ह्या सर्वांकडे आपल्या स्वराज्याचा कारभार सोपवला. याच्यात नेमका पर्याय कोणता आहे? दुसरे असेल तर मग आपण ह्या तिघांची नाव आहेत का की दुसरे आहेत, मग पर्याय योग्य तिने माहीत पाहिजे आपल्याला कडे राज्यकारभार कुणाकडे सोपवला होता. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. मिर्झा राजा जयसिंगाने शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीच्या वेळी मार्गदर्शक म्हणून कुणाची नियुक्ती केली होती? फार महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, की मिर्झा राजा जयसिंगाने शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीच्या वेळी मार्गदर्शक म्हणून कुणाची नियुक्ती केली होती? पर्याय हाजी बेग, पर्याय ब हाजी कासिम, पर्याय क गाजी बेग आणि ड पर्याय ड किरत सिंग. तर योग्य पर्याय क आहे मित्रांनो, क, की गाजी बेग. गाजी बेग नावाचा मार्गदर्शक अधिकारी शिवाजी महाराजांना दिला होता. प्रश्न सातवा, शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक केव्हा आणि कोणत्या किल्ल्यावर झाला? पर्याय 4 जून 1673 रोजी विशाळगडावर, पर्याय ब 6 जून 1674 रायगडावर, पर्याय क 6 जुलै 1674 तोरणा, पर्याय ड 6 जून 1674 प्रतापगड. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब 6 जून 1674 रायगडावर. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. शिवाजी महाराजांनी पहिल्या राज्याभिषेकासाठी कोणत्या महापंडितास पाचारण केले होते? किंवा याच्यातून असा एक उपप्रश्न निर्माण होतो की शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक कुणी केला, कोणत्या महान पंडिताने केला, कोणी पुरोहित्य केलं, असे वेगवेगळे प्रश्न तयार होऊ शकतात. अ गागा भट्ट, ब केशव भट, क भालचंद्र भट. पर्याय अ याचं उत्तर आहे मित्रांनो की गागा भट्टांनी ना पाचारण केलं होतं पहिल्या राज्याभिषेकासाठी.
प्रश्न पुढचा, शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या राज्याभिषेकाची माहिती आपणास कोणत्या ग्रंथातून मिळते? दुसऱ्या राज्याभिषेकाची माहिती आपणास कोणत्या ग्रंथातून मिळते? पर्याय मराठी रियासत, पर्याय ब शूद्रांचा शिरोमणी, पर्याय क शिवराज्याभिषेक कल्पतरू आणि ड वरीलपैकी एक नाही. तर मित्रांनो की पर्याय क योग्य उत्तर आहे की दुसऱ्या राज्याभिषेकाची माहिती शिवराज्याभिषेक कल्पतरू हा गोविंद बर्वे यांनी हा ग्रंथ लिहिला आहे आणि त्याच्यातून ती माहिती मिळते. प्रश्न शेवटचा की दुसऱ्या राज्याभिषेक समारंभाचे पुढारीपण कोणी केले? शिवाजी महाराजांना अवघ्या 3 महिन्यानंतर दुसरा राज्याभिषेक करावा लागला. हा दुसरा राज्याभिषेक रायगडावरच झाला आणि पर्याय निश्चलपुरी, पर्याय ब गागाभट्ट, पर्याय क गोविंद बर्वे आणि पर्याय ड केशव भट. तर याचं योग्य उत्तर असं मित्रांनो की दुसऱ्या राज्याभिषेक समारंभाचं पुढारीपण निश्चलपुरी गोसावीने केलं होतं, की निश्चलपुरी गोसावीने केलं होतं.